नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन आपलं आहे नेरल्यात ना. आणि नेरल्यात म्हणजे कशासाठी आलोय माहिती आहे का? नेरल्यात आलोय मावस भावाचा देव देव आहे, त्याच्यामुळं आलेलो आहे. आणि हे बघा इकडं तुम्हाला सांगतो, ही माझी मावस बहीण आहे मुंबईची, ती आपलं पुण्याची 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 म्हणलंय की मुंबईची नाही म्हणलं, मुंबईची मावशी या, मुंबईची मावशी या.
कुठं? हा जाग्याला ये. हम्म.
आणि ही मावशी, ही मुलगी प्राची, आणि ही आहे बाळवणीचे मावस बहिणीची मुलगी.
माझी मुलगी प्राची चालली मला नाही आवडत व्हिडिओ काढायला.
आणि इकडे बसल्यात मामा आमचं. ते नाही नाही तुमचं काय नाही विषय तिथं, तुम्ही पळापळी करणार घेण्या देण्याचं.
हे म्हातारी कोण आहे
आणि ह्या बघा इकडं भाकरीचं फेकरीचं नियोजन चाललंय. इथं देव देव आहे, पिराची जत्रा आहे, जत्रेचं नियोजन चाललंय.
ती? तुझा बघ तिकडे आम्हाला काय सांगू काय काय म्हणते ती बघ दाजी तुझा तू बघ रे त्याला वालिया वहिनी.
नका आपलं इकडं सगळं मावस भावाचं नियोजन चाललंय, तिथं हे करतोय तरी काढतोय. आणि मावशे इकडं ओळख देखील का थोडीफार, इथं काय
हा
आता कसं बघाय कसा अवतार आहे बाबा हे.
चाललंय काय नाही
हाय बाय, या खायला बिराण्या बिराण्या आज नानीच्या घरी आपल्या.
बघितलं का? मटण खायला या
हा मटण खायला या.
बिर्याणी नाही, मटण आहे.
पिराची यात्रा आहे,
हा
हा
पिराची यात्रा आहे, त्याच्यामुळं आज देव देव आहे.
पिराची यात्रा आहे.
आणि घरोघरी बोकडे तिथं घरोघरीच आहे.
बरोबर.
बरोबर आहे.
हा झाकून ठेवा, वाडापाट दिसणं चला.
नाही
तुझा दाजी कुठे गेला?
आणि ही सगळी तुम्हाला सांगतो, सगळी मावस बहिणीची पोरं आहे ही. पुणे या का ही बारक्या आहे का नाही? ए का ग
बोला की, बोला खेडे बनवते, बोला की.
काय
बोला की
आम्ही बोलतोय की तू ओळख करून देतोयस ना, मग दे बरं
देतोय की लागा, देतोय की. हा ए चला आणते तू नेक.
चल.
हा हाय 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 हाय
सगळ्यांना.
कोण आहे
हाय हाय चला चला.
तरी पेशंट तरी
तरी स्पेशल तरी आई पण व्हिडिओ बघते. आई आईला पण आईला माहित नाही, आईला सांगितलं नाही ना. फोन फोन फोनच नाही, फोनच नाही.
का सांगायचं का नाही सांगायचं असतं की राहायला फोन नाही.
तिथं चार दिवस झालं पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे फोन नाही काय नाही.
बरं हा
आई आता संध्याकाळी बघते व्हिडिओ. थोडा
आईला म्हणा ये बिर्याणी खायला काय मटण खायला.
मटण खायला ये येते आई.
हा
आईचे किती नंबरची बहीण तू?
मी दुसरा
आई दुसरा नंबर. आणि आई किती?
आई तिसरा.
आई तीन नंबरची आणि आईपेक्षा मोठी ही मावशी. आणि मुंबईची ती एक नंबर मोठी, आणि एक आहे ती ह्याला रांजणगाव पुणे. तर असून त्या मित्रांनो चला नियोजन. अय काय लावलं इथं?
जय महाराष्ट्र, जय कंपनी.
जे महाराष्ट्र जे कंपनी कुठं आणली मध्ये?
गावाकडनं आणली, कुठून आणली?
हे आमचं दाजी पुणे आऊन बघू काय बघू.
बघू
इकडे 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 पुण्याचे दाजी बघितले का कशी जोड आहे, बघितले का?
दाजी, पुण्याचे दाजी मग आमचं जोडलंय भारी.
हा कशी जोड आहे या नातगोळ आहे का नाही?
हा
आहे नरदाप्ती काय?
हसू की थोडं म्हणलं, हसू थोडं.
हा असं म्हण की माझ्या देखता नरदा फिरदा दाजी दाब नको बेगू नको बघ आता सांगतोय.
तर असं द्या मित्रांनो, चला बाहेरचं नियोजन धावतो काय नियोजन चाललंय ते. आणि मित्रांनो इथं चाललेले आहेत भाकरी आणि इथं काय ओळखीचं नाही कोण. इथं दोन नंबरची बहीण आहे, ती मावस बहीण आहे. इथं नियोजन चाललेलं आहे मस्त पैकी. वहिनी काय नियोजन? चला जेवाय. <laughs> आला काय?
मागे सर जरा.
हा चला चला चला.
मला जाऊ दे चला.
तर मित्रांनो इथं मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो कसं नियोजन चाललंय बघितलं का जेवणाचं. सगळे जेवाय बसले इकडं. मामा आहे हा बघा इकडं, आणि इकडं आमचे मामा साहेब ठाकूर मामा इकडं बघा मामा. हा मामा बोला जरा दोन चार शब्द.
हा, माझ्या भाच्याचा ज्या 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 कार्यक्रम मी चालू आहे,
नीट बोला की राव, तसं का गुतत गुतत बोलताय?
टाकली मी थोडी.
टाका नका पण नीट बोला की सरळ. हा सर
जेवतोय आता, तुम्ही सगळीजण या.
सगळीजण या बस, एवढं बोला तर समाधान आहे. <laughs> आणि इकडं इकडं बघितलं का मावस भाऊ जेवण वाढायचं नियोजन चाललंय या. आणि पाऊस तर पावसाची तर रेख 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 चालूच आहे तुम्हाला सांगतो. दाजी बघा काय कमी जास्त जरा इकडं तिकडं. आयो <laughs> जे नाही ते त्यातच तिकडं चालत भाकरीचं नियोजन पलीकड तेव्हा चलून द्या आता. मित्रांनो आता इतक्यातच बघितलं का नेरल्याहून लिंबोऱ्यात आलो आणि लिंबोऱ्यात मावशीची आता गाठ घ्यायची, बाईची अन्नाची गाठ घ्यायची आणि थेट पोपळजला निघायचं. आणि ह्या बघा विषय काय माहिती आहे का, इकडं बघितलं का ही नेरल्याच्या मावशीने तुम्हाला सांगतो ह्यात दिले काय काय दिलंय तुम्हाला दावतो मी. कोण नाही कोण काय नाही काय आजोबासाठी आजीसाठी देतच असते. ह्या बरणीत दिलं आहे मटण. आणि ह्या बघा इकडं भाकरी आणि ह्यातमध्ये काय आहे भेंडी आणि ढोबळी मिरची या. आणि विषय काय सध्या नाही तर मावशी ही म मटण आणि भाकरी दिल्यात.
हा मटन. हा.
आज काय स्वयंपाक फेपाक करायचा नाही, मटण ते कणस्तोर खायचं.
नाही. हा. हा, कणस्तूर खायचं, भांडायचं.
हा कोणाला काय म्हणायचं नाही. हा <laughs> जेवताना कोणाला काय म्हणायचं नाही, दोन रव जास्त खायचं बर का.
हा, भांडायचं. हा. हा.
बाय कुठे आला लय बाय लय गुतली कामात.
ती खुरपती. हा, ये ये इकडे ये.
थांबाय अण्णाची गाडी घेऊन द्या आधी.
हा.
आओ अण्णा, आओ आओ, काय करता झोपला वय?
बरं आहे का?
बरं नाही, दोन दिवस झाले जेवत नाही.
बरं आहे का?
कसं काय बरं आहे बाबा, थोडंसं काय पाच आहे ताट.
बरं आहे ना? बरं बरं, असून द्या असून द्या असून असून.
गुडघा सुजलाय, गुडघा सुजलाय.
आणि बाई कुठे गेला?
हा कोण?
बायको यायचं घरी, इथं आपल्या घरीच आहे.
हा हा येतच. हा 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 होय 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 होय.
एक बार घे बस सोबत, बस सोबत घे मला.
बरं बरं ओके.
हा खरं घ्या.
हा घेतो. बघितलं का अण्णाने अण्णाने काय केलं मावशी तूच सांग इकडे.
खरं सोबत आहे, सोबत आहे. हां,
अण्णाने काय उद्या केलं मला सांग बरं.
अण्णा हिरीत गेलं, हळूहळू खाली बसलं आणि पवत पवत पडायला रस्त्याला गेलं आणि मोठा दगड आहे त्याला धरून असं वाकून उभं राहिलं होतं.
हा हा हा. अण्णाने मित्रांनो अण्णांनी टाकली विहिरीत उडी.
हां,
अण्णा ह्याच्या आधी तीन चार वेळा त्या विहिरीकडे गेलं आणि विहिरीपाशी जाऊन बसायचं.
सातवी वेळ आहे, सातवी वेळ.
साती वेळ आहे का?
हां, सातव्या वेळी गेले हिरीत.
पण अण्णांनी शेवटी विहिरीत उडी टाकलीच आणि विहिरीत उडी टाकली नशीब तिथनं कोण माणसं चालली असताना त्यांनी येऊन सांगितलं, त्यांनी का वर काढलं, घरी आणून पोच केलं.
हां. हं.
तुम्ही गेलता ना?
हां हां, बाई गेलती, मी नव्हती घरात.
नाही बाई तू कुठे गेलती?
अं, टकल्या बाला बायकोला स- क दवाखान्यात घेऊन.
असं आहे का?
हं.
तर असून द्या, ध्यान द्या
तिला चक्कर येत होती, ती पडली म्हणून मला घेऊन गेलती.
ध्यान द्या अण्णाकडे. तेवढं दोन दिवस जास्त जीवन जगलं तर माणूस तेवढाच आपल्याला
हं, चालतंय चालतंय. हां,
भाऊ आहे,
आनंद भेटणार
होय होय होय.
ए भाऊ,
आहे. त्यांचं जीवन वाढलं की आपलं जीवन
हां, हो हो
ए
वाढणार आहे.
हो हो.
भाऊ, नजर आहे, नजर
आव आ
चालतंय.
नजर नजर.
बर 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 बर.
गुडघा सुजलाय, आता उठायला होत नाही, दोन
पामेला
होय.
दिवस जेवत नाही.
पामेला माझ्याकडे उद्या पामेला हे मामीला.
हा अण्णाचंच अण्णाचं रडायचंच काम चालू आहे, दुसरं काय सर नाही. बाय माणसं आले ती तू लयच काम करायला लागली काय ग? बाईचं चाललंय खुरपायचं नियोजन. बाईचा उडीत लय भारी आला इकडे बाई. होय हो का? हा का बाईचा उडीत. मामा बी होतं जेवायला, मामा काय अजून आला नाही. तर मामाला सोडून आम्ही आलो. मस्तपैकी उडीत आलाय बाईचा. तर असून द्या
हिडो करतोय, मांडी खाली घाल.
तर असून द्या असून द्या. तर मित्रांनो काय सध्या विषय नाही.
व्हिडिओ दाखव, व्हिडिओ करतोय.
आणि बरं मावशे मामा नाहीत आलं?
<laughs> हा, मामा नाही आले, तुम्ही सोडून आले.
मामा तर आमच्या आधी पुढं निघालेत, आमच्या पुढं आलेत.
काय माहिती. होय, पडला असेल कुठं. मुन्ना भाई, मुन्ना भाई.
तर मित्रांनो काय सध्या विषय नाही, आता थेट निघतो मी गावाकडं पोपळजला.
हं. हां
तर चला जाऊया बस का.
हां, okay bye.
Okay मित्रांनो आता इतक्यातच घरी पोचलो, नेरल्यावर आलो घरी. आणि कोमलचं चाललेलं आहे तर स्वयंपाक. तर माझा काय स्वयंपाक करू नको, मी मटण खाऊन आलेलो आहे, जेवण करून आलोय मस्तपैकी, त्याच्यामुळं आपला काय स्वयंपाक करू नको आता तुला सांगतोय.
सांगताय व्हय.
हा
बरं झालं, एक तर पाऊस येतोय.
बरं झालं काय एका भाकरी तुला काय कळतं फिरतं का नाही? बरं झालं आणि काय एका भाकरीने काय व्हायला लागलो तुला? होय हा
अहो अजून मी भाकरीच केल्या नाही त्या, आजशी ताव मांडलाय.
तर म्हणलाय आता शिक. तर असं द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो बाय. चको बाय, चको बाय.
बाय.
हा बस.